नमस्कार श्रमिक लोक जाणीव न्यूज लाईव्ह मध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे आपण पाहता श्रमिक लोक अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय मी औचित्याच्या मुद्द्याद्वारे माझ्या मतदारसंघातील अतिशय महत्त्वाच्या विषयाकडे सभागृहाचं लक्ष वेधू इच्छितो बेंगलूर शहरातील चारशे एकर जमीन ही वक मालमत्ता का व कशी आहे याबाबत कोणताही खुलासा न करता बोर्डाने अडतीस गटांमधील चारशे एकवीस एकर जमिनीचा सात आपल्या नावे मालकी हक्काला लावला असणे ही प्रक्रिया करताना व कायदा एकोणीसशे पंच्याण्णवच्या कलम चाळीस नुसार कोणतीही कारवाई करण्यात आली नसणे वास्तविक देगलूर येथील महसूल प्रशासनाने संबंधित काही मालमत्ता धारकांना कायदेशीर उचित प्रक्रिया राबवून हैदराबाद इनामी निर, निर्मूलन व रोख अनुदान कायद्याच्या सहा तीन खरेदी केल्यास जमिनीस मानवता मान्यता दिलेली असणे व वरील अडतीस पैकी काही गटातील मालमत्तेची अप्पर जिल्हाधिकारी यांनी भोगवटा वर्ग दोन भोगवटा वर्ग, वर्ग एक मध्ये विवक्षित नजरांना शुल्क व विकास शुल्क भरणा करून रूपांतर करून दिलेले असणे मात्र सदर से भोगोटा वर्ग दोन से वर्ग एक हस्तांतरण प्रक्रिया नियमानुसार होत असताना व या प्रक्रियेबाबतची माहिती वर्तमानपत्रातून प्रकाशित केलेली असताना वक बोर्डाने कोणताही आक्षेप नोंदलेला नसणे या पश्चात आता अशा प्रकारे देगलूर शहरातील अडतीस गटामधील चारशे एकवीस जमिनीचा सातबारा वक बोर्डाने आपल्या नावे मालकी हक्काने लावत लावणे हे संबंधित मालमत्ताधारकांवर केवळ अन्यायकारक नसून बेकायदेशीर देखील असणे या सर्व गंभीर प्रकरणाची त्वरित देखील त्वरित दखल घेऊन वक बोर्डाने दावा दाखल केलेल्या अडतीस गटामधील चारशे एकवीस जमिनीचे मालकी हक्क संबंधित नोंद तत्काळ प्रभावाने रद्द करून नोंदी कायम करण्याच्या संबंधितांना सूचना देण्यासंदर्भी संदर्भात शासनाने कारवाईची कारवाई कार्वा, का, यासाठी मी औषधाचा मुद्दा